बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील मृत आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये दोघांना अटक करण्यात आली आहे. yash patil आणि amit patole अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. न्यायालयानं दोन्ही आरोपींना बारा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील इतर आरोपींनाही लवकरच अटक करण्यात येईल, अशी माहिती पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी दिली आहे. मृत आयुष कोमकरवर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पुण्यामध्ये विसर्जनाच्या पूर्वसंध्येला बदल्याच्या भावनेतून आयुष कोमकरची हत्या झाली होती. माजी नगरसेवक vanraj andekar हत्या प्रकरणाचा बदला घेण्यासाठी ही हत्या केल्याची माहिती आहे. या प्रकरणात पोलिसांनी संपूर्ण आंदेकर कुटुंबावर गुन्हा दाखल केलाय. आंदेकर टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरसह तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, याची सुरुवात कुठून झाली, आपण सविस्तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. आंदेकर कुटुंबातली मुलगी लग्न करून कोमकर कुटुंबात दिली होती. आंदेकरांचे काका उदयकांत आंदेकर यांनी कोमकर कुटुंबाला दुकान चालवायला दिलं होतं. ते दुकान pune महानगरपालिकेनं अतिक्रमण कारवाईमध्ये पाडलं. त्यावरून आंदेकर आणि कोमकर कुटुंबात वितुष्ट आलं. त्या रागातून सख्या दाजीनं वनराज आंदेकरची हत्या केली. बरोबर एक वर्षापूर्वी राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांची हत्या झाली. हत्येसाठी कोमकर कुटुंबानं सोमनाथ गायकवाड टोळीला हाताशी धरलं. आंदेकर आणि सोमनाथ गायकवाड टोळीमध्ये काही वर्षांपासून वैर पेटलं होतं. दोन हजार तेवीस मध्ये आंदेकर गटानं गायकवाड टोळीच्या shubham dahibhate आणि nikhil akhade वर हल्ला केला होता. त्यात निखिलचा मृत्यू झाला होता. त्याचा बदला घेण्यासाठी गायकवाड टोळी टपून बसली होती. याचाच फायदा घेत कोमकरनं सोमनाथ गायकवाडला वनराज आंदेकरांच्या हत्येची सुपारी दिली.